जे पदयात्रा काढलेली आहे, तर नेमकं आपल्या काय काय मागण्या आहेत?
आताच लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष कैलासभाऊ खंदारे यांनी ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपल्यासमोर विशद केल्या. त्यापैकी सर्वात प्रमुख जी प्रथम जी मागणी आहे, जे एकत्रित अनुसूचित जातीमध्ये एकत्रित 13% आरक्षण आहे, त्या 13% आरक्षणामध्ये अनेक जाती, जवळजवळ 56-57 जाती यांना अद्यापर्यंत आरक्षणाचा लाभ मिळाला नाही. त्यामुळं अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये अबकडनुसार वर्गवारी करण्यात यावी आणि प्रत्येक शोषित पीडित घटकांना या ठिकाणी आरक्षण देण्यात यावं, या पद्धतीची मागणी प्रमुख घेऊन आम्ही आज नागपूरच्या दिशेने निघालेलो आहोत. निघत असताना दिनांक 16 तारखेला आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनी आपल्या स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या हाताने पुण्यातल्या गंजपेठ या ठिकाणी या ब्रिटिशांच्या विरुद्ध सर्वात पहिलं जे बंड केलं, जे स्वतःच्या हाताने त्यांनी क्रांती शाळा उभी केली, त्या क्रांती शाळेची, त्या तालमीची माती कपाळी लावून आम्ही नागपूरकडे पदयात्रेकरिता निघत असताना अनेक मातंग समाजातील तरुण युवकांनी गंजपेठ या ठिकाणी आम्ही निघत असताना त्यांनी रस्त्यावर उतरून अर्धनग्न होऊन त्या ठिकाणी सरकारला इशारा दिलेला आहे की 13 तारखेपर्यंत आपण या मातंग समाजाचं आणि शोषित पीडित समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही आज भोंगळे झालो, मात्र येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला भोंगळं केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारचा इशारा वजा या युवकांनी, तरुणांनी दिलेला आहे. मी आपल्यासमोर एक या ठिकाणी विशद करू इच्छितो की अनेक मोर्चे आंदोलन होत असताना 22 फेब्रुवारी 2023ला मुंबईमध्ये संपूर्ण राज्यभरातील विविध संघटना आणि लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आझाद मैदानावर मोर्चा झाला. त्याच्यानंतर दुसरा मोर्चा जुलै महिन्यामध्ये झाला. हे दोन्ही मोर्चे होत असताना त्यामध्ये सरकारच्या मंत्र्यांनी येऊन आश्वासनं दिलं. 25 मार्चला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मातंग समाजाच्या सर्व शिष्टमंडळाची मंत्रालयामध्ये बैठक घेतली आणि बैठक घेऊन त्या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना बोलून त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही एक महिन्यामध्ये हा निर्णय लावू. एक महिना गेला, 2 महिने गेले. त्याच्यानंतर हिवाळी पावसाळी अधिवेशन आलं, त्यामध्ये देखील पुनश्च एकदा आमची चर्चा झाली. परत आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं. त्याच्यानंतर परत बैठक घेतल्यानंतर शंभूराज देसाईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिष्टमंडळ कर्नाटक राज्याला पाठवलं आणि मागच्या काही दिवसापूर्वी पंजाबला देखील जाऊन आलं. सगळ्या राज्यातला अभ्यास झालेला आहे. या ठिकाणी विविध राज्यामध्ये जे अनुसूचित जातीमध्ये जे अबकडनुसार वर्गीकरण केलेलं आहे त्याचा अभ्यास देखील झालेला आहे. मात्र अद्यापही त्याच्यावरती निर्णय हे सरकार घेत नाही. कुठेतरी आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं हे काम या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आता या पंचवार्षिक मधलं शेवटचं हिवाळी अधिवेशन हे नागपूर या ठिकाणी होतंय. माझी या माध्यमातून सरकारला विनंती असेल की आता तरी आपण या ठिकाणी या अधिवेशनामध्ये, या शेवटच्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी आपण हा निर्णय घ्यावा.
अन्यथा सध्याच्या परिस्थितीमध्ये आम्ही मातंग तरुण तरुणींना या ठिकाणी स्वस्थ थांबवू शकत नाही. त्यांचा या ठिकाणी जो राग या ठिकाणी या सरकारच्या प्रती आहे त्याला आता आम्ही किती दिवस थांबायचं हा देखील प्रश्न या माध्यमातून मी विचारतो. आणि पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करेन की आपण याच अधिवेशनामध्ये मातंग समाजाच्या सर्व प्रलंबित मागण्या मान्य करा, एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
पंतप्रधान
लहुजी शक्ती सेना हे जे भाजपचा घटक पक्ष मानला जातो, मग आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करायला सरकार, भाजप सरकार उदासीन काय?
2019ला लहुजी शक्ती सेनेला भारतीय जनता पार्टी आणि त्यावेळेचे एकत्रित शिवसेना यांनी घटक पक्ष म्हणून सहभागी करून घेतलं होतं. सहभागी करून घेत असताना त्यांच्याकडे आमच्या ह्याच मागण्या होत्या. सहभागी होत असताना त्यांना सांगितलं होतं की मला आमदारकी, खासदारकी किंवा मंत्रिपद मला घ्यायचं नाही, मात्र माझ्या समाजाच्या ह्या मागण्या आहेत, या मागण्या आपण पूर्ण करण्याचं मला दोघांनी आश्वासन या ठिकाणी दिलं होतं. मात्र दुर्दैवाने तुम्ही आम्ही सर्व राज्यांनी देशाने पाहिलं की या ठिकाणी निवडणुका झाल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या स्वार्थापोटी या ठिकाणी वेगवेगळ्या आघाड्या केल्या, पिछाड्या केल्या, युती केली, महायुती केली आणि आपापले धंदे करत बसले. मात्र दुर्दैवाने आम्हाला या ठिकाणी विश्वासघात झाल्यासारखं वाटलं. त्याच्यानंतर जे काय राजकारण या देशामध्ये घडलं, राज्यामध्ये घडलं, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. निश्चित आत्ताच्या काळामध्ये या ठिकाणी 2-3 आघाड्याचं, 2-3 पक्षाचं मिळून सरकार सत्तेवर आलेलं आहे. आम्ही बीजेपी सोबत होतो, आत्ता देखील आहे. मात्र जर या अधिवेशनामध्ये जर तो निर्णय लागला नाही तर या ठिकाणी आम्हाला या महायुतीचा घटक पक्ष म्हणून राहायचं की नाही याचा देखील आम्हाला निर्णय घ्यावा लागेल. निश्चित त्यांच्याकडे अपेक्षा आहे, आमची इतर कुठल्या पदाची अपेक्षा नाही, मात्र या मागण्या पूर्ण करण्याची या ठिकाणी अपेक्षा आहे. एवढं मात्र या ठिकाणी आपल्या माध्यमातून.
हैदराबादमध्ये आज काल परवा झालेल्या सभेमध्ये पंतप्रधानांनी अनुसूचित जाती वर्गीकरणासाठी सहमती दाखवली आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये याविषयी का नाही बोलत ते?
महाराष्ट्र राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, शिवसेनेचं सरकार आहे. मागच्या 11 तारखेला हैदराबाद या ठिकाणी देशाचे पंतप्रधान यांनी देखील या ठिकाणी आरक्षणाच्या वर्गीकरणाला दुजोरा दिलेला आहे, मान्यता दिलेली आहे. नक्कीच येत्या अधिवेशनामध्ये हा निर्णय घेण्याची शक्यता केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्हाला वाटते. वरच्या पातळीवर, केंद्रीय पातळीवर ही चर्चा सुरू आहे. इतरही राज्यामध्ये अनेक ठिकाणी अनेक राज्यांनी स्वतंत्र वेगळं वेगळं आरक्षण दिलेलं आहे, वर्गवारी केलेली आहे. निश्चित या ठिकाणी देखील आमचं DCMC CMC देखील बोलणं झालेलं आहे. येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये अपेक्षा आहे की या ठिकाणी या अधिवेशनामध्ये केंद्र सरकारने डिक्लेअर केल्याप्रमाणे राज्यात देखील हे आरक्षणाची वर्गवारी हे करतील, ही अपेक्षा या सरकारकडे आहे.
काय?